जय महाराष्ट्र. आज सातवा दिवसाचे गणपतीचं विसर्जन होणार आहे. मी पहिले तर माझ्या मतदारसंघ किंवा नंदुरबार जिल्ह्याच्या सर्व गणेश प्रेमींना माझ्यातर्फे शुभकामना आहे. गणपती विसर्जन आपण करताना चांगल्या उत्साहाने आपण नाचा, कोणाला इजा होणार नाही, कोणाला आपल्यातून त्रास होणार नाही, या पद्धतीचे आपण गणपतीचं विसर्जन करायला पाहिजे. कारण जेव्हा आपल्या मोठ्या मोठ्या गणपती असतात, आज सातवा दिवस आहे, नववा दिवस आहे किंवा 10वा दिवस जे गणपती विसर्जन आपण करणार आहे, त्या विसर्जनमध्ये मोठ्या उत्साहाने आपण नाचा, पद्धतशीर नाचा, कोणाला गालबोट लागणार नाही. आणि पद्धतशीर नाचून कुदून आपला जो गणपतीचा उत्सव आहे तो आनंदाने आपण पार पाडावे. आणि गणपती विसर्जन जेव्हा आपण करायला जाऊ तेव्हा कोणाला इजा नाही होणार. आणि ते पद्धतशीर उचलून, मोठमोठे गणपती असतात, ते पद्धतशीर उचलून जर त्याचं विसर्जन केला, त्याला जर खंडित नाही झाला, या पद्धतीचे जर आपण विसर्जन केलं तर चांगला त्याचा एक मेसेज चांगला जातो. म्हणून माझ्या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्व गणपतीमध्ये ज्याने ज्याने गणपती बसवली आहे सगळ्यांना माझ्याकडून शुभकामना. कारण आपण गणपती बाप्पा आपण जेव्हा बसवतो तर विघ्नहर्ता आपल्यावर काय विघ्न नाही आला पाहिजे म्हणून बसवतो. म्हणून मोठा आनंदाने आपण गणपती विसर्जन करताना, आनंद साजरा करताना आपल्यातून दुसऱ्याला कोणाला इजा होणार नाही याची आपण खबरदारी घेतली तर मला वाटतं एकदम चांगलं होणार आहे. आणि मोठ्या उत्साहाने आपण गणपतीच्या याच्यामध्ये भाग घेऊन आनंद घ्या आणि आपल्यातून दुसऱ्याला त्रास होणार नाही याच्या दक्षता घ्या, एवढंच माझं बोलणं आहे.